प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये बाक व कॅमेरे गायब, अंगणवाडी छतगळती कायम. जत तालुक्यातील वळसंग ग्रामपंचायतीचा कारभार सातत्याने चर्चेत आहे. बस थांब्यावर ठेवलेली बाकडी अचानक गायब झाली असून ग्रामस्थांना बसण्यासाठी कुठलीही सोय उपलब्ध नाही. शालेय विद्यार्थी, प्रवासी व वयोवृद्धांना यामुळे प्रचंड गैरसोय होत आहे. बाक चोरी प्रकरणी ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही फुटेज तपासावे अशी अपेक्षा आहे. मात्र गावातील कॅमेरेच गायब किंवा बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संशयाचे वातावरण आहे. दरम्यान अंगणवाडीच्या छताला गळती लागल्याने लहान मुलांना बसणे अवघड झाले आहे. खाऊसुद्धा भिजतो, तरीही ग्रामपंचायत निष्क्रिय असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांनी बाकडी व कॅमेरे कुठे आहेत याची पारदर्शक माहिती जाहीर करण्याची आणि अंगणवाडी गळती तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.